अर्जुनी मोरगाव पंचायत समितीत बालक दिन उत्साहात साजरा. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त आज अर्जुनी मोरगाव पंचायत समिती कार्यालयात बालक दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. देशभरात साजरा होणाऱ्या या विशेष दिनाचं औचित्य साधत सकाळी आयोजित कार्यक्रमात पंडित नेहरू यांच्या प्रतिमेचं पूजन पंचायत समितीचे माजी उपसभापती होमराज उचतोडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष लोकपाल गहाणे, किशोर तरुणे, संजय खरवडे तसेच पंचायत समितीचे कर्मचारी, सहाय्यक खंड विकास अधिकारी राणे, विस्तार अधिकारी पंचायत कुठे यांच्यासह सर्व प्रमुख पदाधिकारी आणि अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमातील सर्वांनी पंडित नेहरू यांच्या मुलांवरील प्रेमाची आणि त्यांच्या कार्याची आठवण करून बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत राहण्याची प्रतिज्ञा व्यक्त केली. कार्यालयीन परिसरात अत्यंत आनंदमय आणि उत्साही वातावरणात बालक दिनाचा हा कार्यक्रम पार पडला. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदान मेश्राम, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.